नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्न संचला तुम्ही विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि व्हिडिओ बघून विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस येत आहेत आणि 6000 प्रश्नांच्या आसपास, सॉरी 6000 विद्यार्थ्यांच्या आसपास आपली टेस्ट सिरीज या ठिकाणी विकली गेलेली आहे. जर तुम्हालाही टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर हा जो दिलेला नंबर आहे या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी मला कॉल मेसेज करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जालना जिल्हा विशेष या घटकावरती तुम्हाला 20 गुणाला प्रश्न आहेत, म्हणजे 20 मार्क्स हे तुमच्या हातचे आहेत आणि मी दिलेले जे प्रश्न आहेत त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. हे 20 पैकी 20 गुण तुम्हाला मिळणारच, याची जबाबदारी माझी. जवळजवळ मित्रांनो जिल्ह्यावरती प्रश्न आपले जे आहेत ते संपत आलेले आहेत. आता आपण काय करूया की जे 8 तालुके आहेत, 8 तालुके, या 8 तालुक्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण या राहिलेल्या दिवसांमध्ये घेऊया आणि बाकीचे जे आपली जीकेची प्रश्न सिरीज आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. त्याचबरोबर जीकेची सिरीज झाल्यानंतर जास्तीत जास्त तुम्हाला गणित या ठिकाणी द्यायचे आहेत, चालू घडामोडीचे प्रश्न द्यायचे आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनेलशी कनेक्ट राहा. टेलिग्राम चॅनेलवरती आम्ही वेळोवेळी अपडेट देत असतो. मागील प्रश्नपत्रिका जर तुम्हाला उपलब्ध होत नसतील तर आमच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनेलवरती जावा आणि टेलिग्राम चॅनेल जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांची उत्तरं या ठिकाणी भेटून जातील. तर जास्त वेळ न लावता आपण आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणते तालुके आहेत? आता मित्रांनो, हा घटक जो आहे हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे, याला स्टार करून ठेवा, कारण तिसरीच्या पुस्तकामध्ये या संदर्भामधली माहिती आहे आणि या जालना जिल्ह्याचा जो नकाशा आहे तो नकाशा सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील. आता बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणते तालुके आहेत? पर्याय ए आहे बदनापूर जालना, पर्याय बी आहे अंबड घनसावंगी, पर्याय सी आहे परतूर मंठा आणि पर्याय डी आहे भोकरदन जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे भोकरदन जाफराबाद. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणते तालुके आहेत? तर भोकरदन जाफराबाद. म्हणजे जो काही तुमचा जालना जिल्हा आहे त्याच्या उत्तरेकडे हे 2 तालुके आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे?
पर्याय ए आहे छत्रपती संभाजीनगर, पर्याय बी आहे परभणी, पर्याय सी आहे बुलढाणा, पर्याय डी आहे हिंगोली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न वाचत असताना मी तुम्हाला प्रश्न काय दिला की जालना जिल्ह्याच्या पश्चिमेला, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जालना जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? छत्रपती संभाजीनगर. परंतु हाच प्रश्न जर तुम्हाला फिरवून विचारला की छत्रपती संभाजीनगरच्या कोणत्या जिल्ह्याला, कोणत्या दिशेला जालना जिल्हा आहे, तर याचं उत्तर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देता आलं पाहिजे. बघा, जर पश्चिमेला जालना जिल्हा असेल तर काय होईल, इकडे उत्तर काय येईल? पूर्वेला, छत्रपती संभाजीनगरच्या पूर्वेला जालना जिल्हा आहे. अशा पद्धतीने इथं दोन प्रश्न तयार होतात. तर असंच तुम्ही प्रत्येक प्रश्नांमध्ये लक्ष देऊन तो प्रश्न वाचायचा आहे. आणि मित्रांनो, हे 20 मार्क आहेत. व्हिडिओ जे आहेत ते वारंवार बघा, त्याच्या नोट्स काढा, स्क्रीनशॉट मारा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तशा पद्धतीने तुम्ही करा. तुम्हाला मी एक गोष्ट सांगितलेली आहे की ज्यावेळेस माझे 10K subscriber पूर्ण होतील त्यावेळेला मी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. या 8 दिवसामध्ये जर आपल्याला 10K पूर्ण झाले तर मित्रांनो तुमच्यासाठी खूपच सुखद गोष्ट असणार आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती मी अनाऊन्स करणार आहे या ठिकाणी. परंतु बघा, तुम्हाला मात्र काय करावं लागेल की हा व्हिडिओ लाईक करावा लागेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करावा लागेल. अनाऊन्स केल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक तिसरा आपण बघूया. जालना जिल्ह्याच्या पूर्वेला कोणते जिल्हे आहेत? ए आहे छत्रपती संभाजीनगर जळगाव, बी आहे परभणी बुलढाणा, सी आहे बीड बुलढाणा आणि डी आहे परभणी जळगाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. जालना जिल्ह्याच्या पूर्वेला कोणते जिल्हे आहेत? परभणी बुलढाणा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? पर्याय ए आहे बुलढाणा, बी आहे जळगाव, सी आहे बीड आणि डी आहे परभणी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बीड. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? तर बीड जिल्हा आहे. त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला खालीलपैकी जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांच्या सीमा लागतात? प्रश्न क्रमांक ए आहे भोकरदन, बी आहे बदनापूर, सी आहे अंबड आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला भोकरदन तालुक्याची पण सीमा लागते, बदनापूर तालुक्याची पण सीमा लागते आणि अंबड तालुक्याची पण सीमा लागते. जर तुम्हाला प्रश्न विचारला की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जालना जिल्ह्यातील किती तालुक्यांची, जर इथे तुम्हाला किती तालुक्यांची असा जर प्रश्न विचारला तर 3 तालुक्यांची सीमा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला लागते. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूच्या परिसरावरती माहिती असते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे जिल्हे आणि त्या संबंधितली माहिती असणं आवश्यक आहे. ती माहिती सुद्धा आपण घेणार आहे, काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांच्या सीमा बीड जिल्ह्याला लागलेल्या आहेत? प्रश्न क्रमांक 6, पर्याय ए आहे अंबड, बी आहे घनसावंगी, सी आहे परतूर आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. कोणकोणत्या सीमा लागलेल्या आहेत? अंबड, घनसावंगी आणि परतूर. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं मित्रांनो, बघा छत्रपती संभाजीनगरला कुठल्या कुठल्या सीमा लागल्या? भोकरदन, बदनापूर आणि अंबड. त्यानंतर ज्या बीड जिल्ह्याला कोणत्या लागलेल्या आहेत बघा, अंबड, घनसावंगी, परतूर. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी ही अंबड आहे आणि या ठिकाणी सुद्धा अंबड आहे, म्हणजे अंबड तालुक्याला या ठिकाणी दोन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. कोणकोणत्या? छत्रपती संभाजीनगर आणि या ठिकाणी बीड. जर तुम्हाला ट्रिक्स तयार करायचे असेल तर छबी हे नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, इथे जरी तुम्हाला एक प्रश्न दिसत असेल तर त्याच्यावरती प्रश्न तयार होत असतात आणि ते अभ्यास करत असताना अतिशय बारकाईने तुम्ही ते करायला पाहिजे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यांची सीमा परभणी जिल्ह्याला लागून आहे? तर मित्रांनो, इथं सुद्धा या ठिकाणी आता अंबड आलेला आहे. याचं उत्तर आपण नेमकं काय आहे बघू. पर्याय ए आहे परतूर मंठा, पर्याय बी आहे घनसावंगी बदनापूर, पर्याय सी आहे जालना भोकरदन, पर्याय डी आहे अंबड जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे परतूर आणि मंठा. जालना जिल्ह्याची सीमा परभणी जिल्ह्याला लागून आहे. तर कुठले तालुके त्यामध्ये येतात? परतूर आणि मंठा. आता या ठिकाणी सुद्धा बघा, इथं तुम्ही बघितलं असेल, इथंही परतूर आहे बघा, इथं सुद्धा परतूर आहे आणि या ठिकाणी सुद्धा परतूर आहे. म्हणजे परतूरची सीमा पुन्हा दोन जिल्ह्यांना या ठिकाणी लागलेली आहे. एक म्हणजे कोणती तर परभणी आणि दुसरी म्हणजे कोणती? बीड. बीड. तर या ठिकाणी बीड असं सुद्धा तुम्ही ट्रिक्स लक्षात ठेवू शकता. तर हे जे बारकावे आहेत मित्रांनो छोटे छोटे, हे तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. आपल्याला 20 पैकी 20 गुण जे आहेत ते 20 गुण मिळायलाच पाहिजेत आणि त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करायचा आहे. एक मिनिट ही या 20 दिवसांमध्ये मित्रांनो, या 20 दिवसांमध्ये एक मिनिट सुद्धा तुम्ही वाया घालवायचा नाही. जर हे 20 दिवस तुम्ही 4 ते 5 तास अभ्यास केला तर लक्षात ठेवा, पोलीस पाटलाचं वय जे आहे ते 65 करण्याचा विचार या ठिकाणी शासनाचा चालू आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत तुम्ही गावचे पोलीस पाटील होणार आहात आणि आता जवळजवळ 18,000च्या आसपास पोलीस पाटलाला मानधन आहे. भविष्यामध्ये हे मानधन वाढून 30,000 पर्यंत निश्चित जाईल किंवा त्याच्याहूनही जास्त मानधन जाण्याची शक्यता आहे. आणि शासनाचे निर्णय मित्रांनो काही येऊ शकतात. पोलीस पाटीलची बढती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एखाद्या शासकीय नोकर भरतीमध्ये तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे अतिशय महत्वाचं आहे. पोलीस पाटील पद हे अतिशय मानाचं आहे. प्रशासनामध्ये याला खूप मान असतो आणि त्या दृष्टीनं तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं आहे. आपल्या युट्यूब चॅनलशी जोडले गेलेले, आपल्या टेस्ट सिरीजशी जोडले गेलेले विद्यार्थी जास्तीत जास्त पोलीस पाटील व्हावेत या दृष्टीनंच मी या ठिकाणी तुमची तयारी करून घेत आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मन लावून अभ्यास करा. कुठली गोष्ट कमी पडत असेल तर निश्चितपणे तुम्ही मला या ठिकाणी कॉल मेसेज करून विचारू शकता. प्रश्न क्रमांक 8 आहे बघा, जालना जिल्ह्यातील असा कोणता तालुका आहे ज्याला हिंगोली, परभणी, बुलढाणा या जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? म्हणजे हिंगोलीचीही सीमा लागलेली आहे, परभणीचीही लागलेली आहे आणि बुलढाण्याचीही लागलेली आहे. तर पर्याय ए आहे बदनापूर, बी आहे घनसावंगी, सी आहे मंठा आणि डी आहे जालना. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मंठा. आता प्रश्न विचारला, मंठा तालुक्याला खालीलपैकी किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? तर 1, 2 आणि 3 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, आता आपली जी सीमा आहे, जिल्ह्यांची सीमारेषा आहे, याच्यावरती प्रश्न संपलेले आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हळूहळू आपण जे काही 8 तालुके आहेत त्या तालुक्यांच्या मध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या संदर्भामध्ये आपण प्रश्नावली सुरू करणार आहे. तर त्यामधला 8वा प्रश्न काय बघा, 9वा, पूर्वी तयार होणाऱ्या तलम धोतर जोड्याच्या वरून नाव पडलेल्या आष्टी धोतर जोड्याचे गाव जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? याला स्टार करून ठेवा. पुस्तकातला प्रश्न आहे, शालेय पुस्तकातला हा प्रश्न आहे, त्यामुळे स्टार करून ठेवा. बघा, पूर्वीच्या काळी तलम धोतर जोडी तयार व्हायची आणि या तलम धोतर जोडीवरून जे नाव पडलेलं आहे आष्टी धोतर जोड्याची, हे गाव जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पर्याय ए आहे परतूर, बी आहे घनसावंगी, सी आहे मंठा, डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे परतूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, खालीलपैकी कोणते ठिकाण डाळ गिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे सिपोरा बाजार, पर्याय बी आहे रामनगर, पर्याय सी आहे आष्टी आणि पर्याय डी आहे वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता इथे एक गोष्ट महत्वाची आहे की डाळ गिरण्यांची या ठिकाणी तुम्हाला ठिकाणं सांगितलेले आहेत, परंतु हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे हे तुम्ही या ठिकाणी सर्च करायचं आहे आणि याच्या पुढे त्याच्या तालुक्याचं नाव लिहून ठेवायचं आहे. कारण सिपोरा बाजार हे डाळ गिरण्यासाठी प्रसिद्ध असणारे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे असा जर प्रश्न तुम्हाला आला तर ते तालुके सुद्धा तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. त्यामुळे सिपोरा बाजार कोणत्या तालुक्यामध्ये आहे, रामनगर कोणत्या तालुक्यामध्ये आहे, आष्टी कोणत्या तालुक्यामध्ये आहे हे तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे.
त्यानंतर बघा, जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र आहे? पर्याय ए आहे बदनापूर, बी आहे मंठा, सी आहे घनसावंगी, डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बदनापूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कृषी संशोधन केंद्र आहे? ए आहे बदनापूर, बी आहे भोकरदन, सी आहे अंबड आणि डी आहे परतूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बदनापूरमध्ये या ठिकाणी कृषी संशोधन केंद्र सुद्धा आहे आणि मोसंबी संशोधन केंद्र सुद्धा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 बघा, प्रसिद्ध वन महादेव मंदिर असणारे कंडारी हे ठिकाण जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येते? ए आहे मंठा, बी आहे घनसावंगी, सी आहे जाफराबाद आणि डी आहे बदनापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बदनापूर या ठिकाणी वन महादेव मंदिर आहे आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? कंडारी या ठिकाणी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14. प्रश्न क्रमांक 14 आहे, श्री गणेश कुंज साईनाथ मंदिर जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय ए आहे परतूर, बी आहे जाफराबाद, सी आहे बदनापूर, डी आहे घनसावंगी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बदनापूर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा प्रश्न या प्रश्नसंचमधला, खालीलपैकी कोणते ठिकाण परतूर तालुक्यात नाही? तर बघा मौजे लिंगसा जगदंबा देवी, मौजे फुलवाडी तुळजाभवानी देवी, मौजे रोहिणा खुर्द मांडवा देवी वरील सर्व ठिकाणे आहेत. तर ही जी वरील सर्व ठिकाणे आहेत मित्रांनो, ही कोणत्या तालुक्यात आहेत? तर परतूर तालुक्यामध्ये आहेत. किंवा या ठिकाणी जर पर्याय असा असेल की वरील एकही नाही तर ती सुद्धा या ठिकाणी उत्तर आपलं असणार आहे. त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यावरती एक एक प्रश्न सुद्धा वन लाईन मध्ये तयार होऊ शकतो की तुळजाभवानी देवी मंदिर आहे ते परतूर तालुक्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर मौजे फुलवाडी. त्यानंतर बघा मांडवा देवीचं मंदिर परतूर तालुक्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर ते मौजे रोहिणा खुर्द. किंवा जगदंबा देवीचं मंदिर परतूर तालुक्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर मौजे लिंगसा. म्हणजे हे सुद्धा वन लाईन मध्ये या ठिकाणी 3 प्रश्न तयार होतात. तर मित्रांनो दिसत असतील तुम्हाला 45 प्रश्न, 15 प्रश्न, तर ते 40 ते 45 प्रश्नांच्या दरम्यान या प्रश्नांची संख्या होते. त्यामुळे जवळजवळ आपले 10 प्रश्नसंच या ठिकाणी झालेले आहेत आणि 10 मध्ये जर का तुम्ही सरासरी 40 प्रश्न धरले तर 400 प्रश्न या ठिकाणी आतापर्यंत आपले कंप्लीट झालेले आहेत. आणि मित्रांनो ही 20 मार्क जे आहेत ही 20 मार्क निश्चितपणे तुम्हाला मिळणार, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि खाली जे हाईपचं बटन आहे ते हाईपचं बटन मित्रांनो प्रेस करायला विसरू नका. आणि तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील किंवा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा आणि तुम्ही कोणत्या गावामधून व्हिडिओ बघताय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला निश्चितपणे सांगा. धन्यवाद.